AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत भरत गोठोसकर यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत जाणूया वारसा.
श्रोते हो, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. ही स्वप्ननगरी आहे, मायानगरी म्हणून सुद्धा ओळखली जाते. सगळ्यांना पोट भरण्याची संधी मुंबईमध्ये मिळते हे मुंबईचं आणखी एक वैशिष्ट्य. त्यामुळे देशभरातनं लोक मुंबईकडे धाव घेतात. उद्योग, व्यवसाय, कॉर्पोरेट क्षेत्र हे जसं इथे भरभराटीला आलंय, त्याचप्रमाणे आपल्या छोट्याशा झोपडीत विसावणारा कष्टकरी, कामकरी सुद्धा इथे आहे. मुंबईला विशाल समुद्रकिनारा लाभला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान इथे आहे. मुंबई हे एक बेट. ब्रिटिशांनाही याचं आकर्षण वाटलं. त्यांनी बांधलेलं भारताचं प्रवेशद्वार गेटवे ऑफ इंडिया इथेच आहे. अशा या मुंबापुरीमध्ये अनेक वारसास्थळ आहेत. त्याची सफर आणि मुंबईतल्या काही वैशिष्ट्यपूर्ण भागांची सैर घडवण्यासाठी आपण आमंत्रित केलंय bharat gothoskar यांना. सर नमस्कार.
नमस्कार. <chuckles>
खाकी टूर्स आणि खाकी हेरिटेज फाउंडेशनचे संस्थापक म्हणून फक्त मुंबईत नव्हे तर देशभरात प्रसिद्ध असं हे नाव आहे. समाज माध्यमावरच्या त्यांच्या व्हिडिओचे चाहते, फॉलोअर्स हे देशविदेशात सर्वत्र आहेत. bharat gothoskar यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि त्यानंतर एम बी ए बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलं. त्यानंतर सतरा वर्ष बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये नोकरी केली. पुढे ते वारसा या विषयाकडे वळले आणि ही संकल्पना रुजवण्यासाठी गेली सात वर्ष ते प्रयत्नशील आहेत. तर इंजिनिअरिंग, एम बी ए आणि त्यानंतर हेरिटेज, हे वळण कसं आलं?
हं. कसं आहे, हेरिटेज पहिलं आलं, पण रॅट रेस म्हणतो आपण, बरोबर आहे, की अ, सगळेजण जिकडे जातात तिकडे पोटापाण्याकरता लोकं जातात.
अच्छा. हां.
मी खूप वेळा लोकांना विचारलं इंजिनिअरिंग का केलं, तर मित्र करतोय म्हणून मी पण इंजिनिअरिंग केलं, किंवा माझ्या मोठ्या दादानी केलं, ताईनी केलं म्हणून इंजिनिअरिंग केलं.
हां.
असं खूप जणं वाहत जातात, अ, एक डिरेक्शन नसते.
हं, हं.
अ, मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मला वाटलेलं की आर्किटेक्ट बनावं आणि कन्झर्वेशन आर्किटेक्ट बनावं.
तुम्ही कुठचे, मुंबईच्या कुठच्या भागात?
जन्म गिरगावातला, कारण आजोळ गिरगावातलं, पण लहानाचा मोठा मी विलेपार्ल्यामध्ये झालो.
हां.
हं.
अच्छा, बरं.
तर पार्ला ईस्ट हे म्हणजे मुंबईमध्ये अजूनही रस्त्यावर चालत असताना मराठीत बोललात तर मराठीत उत्तर मिळेल अशी हमखास जागा विदिन मुंबई लिमिट, म्हणजे विलेपार्ले आणि विलेपार्ले पूर्व, पश्चिम नाही असं.
हां. म्हणजे विलेपार्ले. हां.
तर पार्ल्यात लहानाचा मोठा झालो, त्यामुळे आत्मीयता आहे पार्ल्याबद्दल.
हां.
त्या काळामध्ये जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा मला नेहमी, आणि वेगवेगळे लोक होते, शारदा द्विवेदी त्याच्यामध्ये सगळ्यात अ, अग्रगण्य स्थानावरती होत्या, म्हणजे वेगवेगळे लोक आहेत तेव्हा, श्याम चैनानी वगैरे अशा लोकांनी मुंबईचा वारसा आहे तसाच राहिला पाहिजे ह्याच्याकरता सत्तर ऐंशी आणि पंच्याण्णवच्या सुमारास बायलॉज आलेत, हेरिटेज बायलॉज मुंबईमध्ये.
हं.
म्हणजे आहेत त्या इमारती तुम्हाला तोडता येणार नाहीत, त्याच्याकरता काहीतरी एक संवर्धन करण्याकरता एक, अ, यादी बनवली, नियम बनवले तेव्हा.
नियम आहे.
आणि त्याप्रमाणे मुंबईमध्ये हे सगळ्यात पहिल्यांदा झालं भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये पहिले हेरिटेज बायलॉज हे मुंबईमध्ये आले आणि मग बाकीच्या शहरांनी त्याचं अनुकरण करायला सुरुवात केली.
अच्छा. हां.
तर तेव्हा मला असं वाटलं की आपण ह्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि तेव्हा मी नाईंटी फाय मिनिटच्या एडिटरला एक पत्र लिहिलं होतं की, आणि मला वाटलं पण नाही ते प्रसिद्ध होईल, पण झालं, की आपण फक्त फोर्ट बघ एरिया बघितली नाही पाहिजे, फोर्टच्या पुढे देखील खूप काय बघण्यासारखं आहे मुंबईमध्ये आणि ते सुद्धा आपण त्याचं संवर्धन झालं पाहिजे असं लिहिलं.
हं.
आणि माझ्या मनात होतं की कधीतरी ह्याच्यावरती काहीतरी काम केलं पाहिजे.
बरं.
आता सगळ्यांचंच असतं ना की रिटायर झाला ती गोव्याला मी एक काहीतरी असं कफे चालू करीन वगैरे, तेच असं माझा रिटायरमेंट प्लॅन होता, कधीतरी रिटायर झाल्यावरती ह्या गोष्टीवरती काहीतरी केलं पाहिजे, हां सेकंड इनिंग असा विचार होता तेव्हा.
हां. <laughs> सेकंड इनिंग. हां.
आणि असंच लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी मी जमेल तसं, इकडे गांधीजी येऊन गेले, इकडे हे झालं, तिकडे ते झालं असं सांगायचो, कळलं ना.
बरं. पण हे कधी म्हणजे कॉलेज
कॉलेज डेजमध्ये सुद्धा, त्याच्यानंतर सुद्धा असं, म्हणजे माझी बहीण म्हणते नको तर उपद्व्याप करतो, नको त्या गोष्टी <laughs> कलेक्ट करतो आणि मग लोकांना सांगत असतो असं.
हां.
तर त्याप्रमाणे चालू होतं असं. आणि इंजिनिअरिंग केलं कारण ते सेफ आहे.
हां.
त्याच्यानंतर जास्ती कमवण्याकरता काय केलं पाहिजे, एम बी ए केलं पाहिजे.
एम बी ए.
एम बी एच्या फायनल इयरला सुद्धा माझं, मी मार्केटिंगमध्ये केलं, प्रोजेक्टसुद्धा हेरिटेज मार्केटिंग होतं. म्हणजे माझं नेहमी म्हणणं आहे की आपण एक डेव्हलपिंग नेशन आहोत, तर आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत की लोकांपर्यंत सगळ्याच गोष्टी आपण संवर्धन करू शकतो, तर हे टुरिझमच्या थ्रू होऊ शकतं असं माझं नेहमी म्हणणं आहे.
अच्छा. हं. हं. बरं.
जर टुरिस्ट पैसे देतील एका गोष्टीकरता आणि त्याच्याकरता तुम्हाला मार्केटिंगची गरज आहे, तर दोन हजार साली जेव्हा मी एम बी ए केलं तेव्हा मी त्याच्याचवरती प्रोजेक्ट केलेला होता, आवडीचा विषय तेव्हापासून होता, पण ते काय बॅकसीटवरती असतं नंतर.
हं. आवडीचा विषय निवड. हो, हो.
तर गोदरेजमध्ये काम केलं, पिडीलाईटमध्ये काम केलं, महिंद्रामध्ये काम केलं, I was head of sales marketing C R M.
हं, हं.
आणि थ्रूआउट मला असं वाटतं हे केलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि दोन हजार साली मी एकदा काहीतरी कामाकरता भुलेश्वरला गेलो आणि अडकलो गाडीमध्ये, आणि तेव्हा मला गाडीतून वरती बघता आलं नाही. तर मी असाच विचार केला की एक जीप घेतली, हां ओपन जीप घेतली तर लोकांना मुंबई दाखवता येईल असंच.
हां.
आणि एक I am a marketer, तर ब्रँड बनवला, खाकी कलरची जीप असेल मग खाकी टूर्स, आणि त्यांना मुंबई दाखवू आपण, असं करू, हे करू, ते करू वगैरे असं लिहिलं.
हं.
आणि म्हणून मी एक ब्रँड बनवला, एक फेसबुक पेज बनवलं आणि विसरून गेलो त्याच्याबद्दल.
हां.
असं म्हणजे काय ते आपलं करायचं आहे असं म्हणून, पण ते कधी कधीतरी करणार ना, रिटायर झालं ते करणार असं.
हां.
आणि दोन हजार पंधरामध्ये कोणीतरी सांगितलं why don't you conduct a walk, मी पाहिलं तू आधी एकदा काय ते बाणगंगेला केलं. मी म्हटलं ठीक आहे. तर तेव्हा पहिल्यांदा मी इव्हेंट बनवली, ज्याचं नाव होतं बाणगंगा परिक्रमा बाय खाकी टूर्स.
अच्छा.
मला वाटलं एक एकदा करून बंद होईल, संपेल, आणि मग लोकांना नाही आणखी काहीतरी कर, आणखी काय, ते वाढत गेलं.
संपेल हे. हो.
तर पहिल्या ह्याला वीस आले, नंतर काय चाळीस आले, एका ह्याला एकशे एक लोकं आलेत, एकाला दोनशे तीन लोकं आलेत, आणि सगळे फ्री वॉक्स होते.
बरं. बापरे!
तर मी बोललो आता दोनशे तीन लोकं कसे हँडल करायचे, तर कारण हे सगळं फुकट होतं.
हं, हं.
आता फुकट असलं तर कोणी ग्रंबल करत नाही. मग मी बोललो की आपण करून बघूया की काहीतरी कुठल्याही सोशल कॉज करता आपण पैसे रेज करूया. तर नन्हीकली नावाचं लहान मुलींच्या एज्युकेशन करता एक संस्था आहे, तर त्यांच्याकरता पैसे रेज केले.
हां. प्रकल्प संस्था चालवतात.
पन्नास मुलींना एक वर्षाच्या शिक्षणाएवढे पैसे चार पाच वॉकमधून उभे केले.
अरे वाह!
बरं.
मग वाटलं की काहीतरी, आणि तरी लोकं येतात आणखी. मग मी बोललो एक संस्था बनवली पाहिजे, काय केलं पाहिजे. मग शेवटी मी बोललो की हो, I was the head of sales and marketing in Mahindra.
पण तेव्हा तुमची नोकरी सुरू हां. अच्छा.
मी बायकोला म्हटलं की असं असं करायचं आहे. बायको म्हणाली ते जा सिमरन जासारखं की की तुला वाटतं ना कर. ती म्हणाली नाही जमलं तर मी हे काय बरोबर वाटलं नाही तर come back to corporate world असं मी म्हटलं.
हं.
तिने म्हटलं ती मी बोललो ओके. मी मला वाटलं एक वर्षाचे सबॅटिकल घेऊन मी काहीतरी बनवीन, चळवळ बनवीन आणि मग लोक पुढे घेऊन जातील असं. वाढत गेलं वाढत गेलं वाढत गेलं.
हं.
गेल्या वर्षी वीस हजार लोक आमच्याबरोबर मुंबईच्या रस्त्यांवरती चालले मुंबई समजण्याकरता.
बापरे! हां.
म्हणजे ज्या शहरामध्ये वॉकिंग टूर कल्चर नाही, कळलं ना, दिल्लीमध्ये होतं, बाकीच्या ठिकाणी होतं, पण मुंबईमध्ये एवढं नव्हतं.
हं, हं. खरं आहे.
म्हणजे युरोपमध्ये तर केवढं तरी असतं हे.
हं, हं.
त्याच्यापासून आम्ही इथपर्यंत आणली. आणि ह्याचं मेन कारण काय की आम्ही गुज गोष्टी ज्या असतात शहराच्या, ज्या लोकांना माहिती नसतात, त्या छोट्या छोट्या गल्ल्यातल्या काढल्या आणि लोकांना त्यांच्यापर्यंत पोचवल्या सोप्या भाषेमध्ये.
हो. हं.
जसं आपण आकाशवाणीबद्दल बोलत होतो, आपण खूप वेळेला रिगल सिनेमापासून ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत चालतो, पण मध्ये एक नारंग हाऊस येतं.
हो. हो, हो. हं.
नारंग हाऊसमध्ये इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस ज्याच्यावर पासून आकाशवाणीचा जन्म झाला, त्याचं मेन ऑफिस तिकडे, म्हणजे जर स्त्रोत म्हटला पाहिजे.
हो, हो. हं, हं.
मी त्याच्या आधी ऑफकोर्स रेडिओ क्लबनी एक्सपेरिमेंट्स वगैरे केल्या, पण ॲज अ फॉर्मल स्टेशन ते भारतातलं पहिलं जागा.
हो.
म्हणजे तेव्हा लोकांना कळतं की मी जी फक्त एक पांढरी बिल्डिंग म्हणून बघत होतो त्याच्या पाठी एवढा इतिहास आहे.
हं.
मग ती ती जी इमारत आहे ती तुमच्याशी बोलायला लागते, कळलं ना.
हां. अच्छा. हं.
तर नाहीतर ती एवढ्या इमारती बघतो, म्हणजे ती एक खूपच सुंदर इमारत असेल, म्हणजे C S M T station असेल, खूपच सुंदर इमारत आहे तर ती लोकं थांबून बघतील.
हो, बरोबर.
पण बाकीच्या ज्या इमारती आहेत त्या बोलक्या करण्याकरता तुम्हाला त्याच्याबद्दल स्टोरी सांगितल्या की आत्मीयता वाढते. आपल्याला प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला वाटतं की इतिहास बघण्याकरता कुठेतरी जावं लागतं.
हं, हं.
म्हणजे मला आग्र्याला जावं लागणार, मला रायगडाला जावं लागणार, मला कुठेतरी जावं लागणार, असं नाही आहे.
हो, बरोबर.
इतिहास आपल्या आजूबाजूलाच असतो. प्र के घाणेकर म्हणून पुण्याचे आहेत आणि गुरुस्थानी आहेत, त्यांची केवढी तरी पुस्तकं वाचल्यामुळे हे हा छंद मला जोपासता येतो.
हं, हं.
तर ते त्यांनी एक पुस्तक लिहिलं, डोळस भटकंती.
अच्छा.
भटकता तेव्हा डोळे <laughs> एक्स्ट्रा पेअर ऑफ आईज लावा आणि इकडे तिकडे बघा, तुम्हाला दिसायला लागतात गोष्टी.
हं. बरोबर.
आणि हे इन्फेक्शन आहे, पर्पजली मी सांगतो.
हं. <laughs>
फोर्ट एरियामध्ये वास्तूतला आम्ही खाकी लॅब म्हणतो आणि तिकडे we infect people with heritage bug. म्हणजे तुम्हाला जसं कोविड कोविडची लागण होते तसं हेरिटेजची सुद्धा लागण झाली पाहिजे, हेरिटेज इव्हॅन्जलिझम असं म्हणतो आम्ही त्याला.
अच्छा. पण अ, हे अतिशय सकारात्मक अशा प्रकारची ही लागण आहे, की तुम्ही एकूण आपल्या मुळाचा शोध घेता आणि अ, तुमच्या आत्ता बोलण्यातनं एक लक्षात आलं, की इतिहास हा आपल्या आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी आहे.
खरं खरं खरं
फक्त आपल्या इतिहासाच्या पुस्तकातच नाही, तर तुम्ही ज्या शहरामध्ये राहता, गावामध्ये राहता, तिथल्या प्रत्येक गोष्टीचं मूळ आपण शोधत गेलो तर खूप काही आहे.
खरं खरं.
पण मग याचा अभ्यास हा तुम्ही काय एकीकडे सुरू होता तुमचा की कसं?
<laughs> नाही होतं, म्हणजे काहीतरी गोष्टी आपल्या डोक्यात राहतात, कळलं ना.
हं, हं.
प्रत्येक एरियामध्ये चार पाच गोष्टी माहिती असतात आपल्याला की गिरगावात हे झालं, भायखळ्यात हे झालं, मग जेव्हा तुम्ही बोलायला लागता लोकांशी, आजूबाजूला बघायला लागता, पुस्तकं नुसतंच गुगल करून काय मिळत नाही.
हां.
वेगवेगळी पुस्तकं आहेत, वेगळे वेगवेगळे वेबसाईट्स आहेत ज्याच्यावरती गुगलवरती मिळत नाही, पण त्या वेबसाईटवरती गेल्यावरती गोष्टी मिळतात. कळलं ना?
बरं.
लोकं असतात, जुनी कात्रणं असतात, कितीतरी कलेक्शन आहे लोकांचं असं की जुन्या ह्याच्या कात्रणं ठेवलेली आहेत, हे ठेवले आहेत.
हं. हं.
आणि असे तुम्ही जेव्हा शोधायला लागतात ना, अध्यात्मामध्ये कसं म्हणतात की जेव्हा तुम्ही अध्यात्माच्या दिशेने जाता तेव्हा स्वतःहूनच गोष्टी चालून येतात, तसं ह्या गोष्टीमध्ये सुद्धा आहे की तुम्हाला जेव्हा छ छंद तुमच्या डोक्यावरती बसतो ना, आणि तेव्हा गोष्टी स्वतःहून चालत येतात तुमच्याकडे.
हं. हं, हं. हां. वाह!
तर लोकं स्वतःहून चालून येतात, लोकं सांगतात हे करा ते करा, मी काय मदत करू, आणि मग ते
हं. तुमच्याबरोबर चालायला लागतात आपोआपच.
हां कारवा बनता जाता.
<chuckles> खरंच आहे.
<laughs>
पण मग पहिली हेरिटेज टूर ही ऑफिशियली कधी केलीत आणि त्याच्या आधी पण मला वाटतं झाली होती तुमची.
हो, मी त्याच्या आधी अशाच, म्हणजे त्याला काय अर्थ नव्हता, काळबादेवी भटकूया, माहिती असेल तर सांगितलं, नाही तर काय सुंदर बिल्डिंग आहे ना, असं असं खूप काही झालेलं आहे.
हां. हां.
पण पहिली बाणगंगा जेव्हा दोन हजार बारा साली एक इन्फॉर्मली केलेली मित्रांबरोबर, पण प्रॉपरली दोन हजार पंधरामध्ये.
<laughs> हां.
त्याच्यानंतर लालबाग केली, कारण गणपतीच्या आधीचे दिवस होते, तर कोणतरी एका दिल्लीहून आलेल्या बाईने लालबाग दाखवलेलं, तर मी बोललो ती दाखवू शकते तर आपण दाखवलं पाहिजे ना लालबाग, असं मला वाटलं.
हं. हां, हां.
तर लालबाग दाखवली, गावदेवी दाखवलं, भुलेश्वर दाखवलं, मला जे माहिती होतं, आणि ते वाढत गेलं.
अच्छा.
मग जेवढं तुम्ही शोधायला लागता तेव्हा education is the gradual realisation of your own ignorance.
हं.
जेव्हा तुम्हाला कमी माहिती असतं ना तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स खूप जास्ती असतो.
हां, हां.
जेव्हा तुमचं वाढत जातं ज्ञान तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स मे तुम्ही जरा विचार करता काही बोलण्याच्या आधी की जरा जरा मला आणखी रिसर्च करू दे, त्याच्याशिवाय नाही तर जेव्हा नसतं माहिती तेव्हा खूप कॉन्फिडन्स असतो बोलण्याचा.
हां. बरोबर. आम्ही म्हणतो तसं इथे माध्यमामध्ये बोलताना आपल्याला प्रत्येक शब्द तोलून मापून बोलायला हवा, की चुकीचं काही जाता कामा नये, कारण परत घेता येत नाही.
खरंय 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 खरंय.
<laughs> मुंबईमध्ये वेगवेगळ्या गुंफा आहेत. कान्हेरी गुंफा आहे, महाकाली आहे, जोगेश्वरीमध्ये सुंदर लेणी आहे, ब्रिटिशकालीन इमारती आहेत.
हो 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 हो
ह्या सगळ्या ठळक गोष्टी आम्हाला माहिती आहेत.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही त्या पलीकडची मुंबई दाखवता, तर याचे काही तुम्ही विभाग केलेत का?
खरंय खरंय. नाही, विभाग असं म्हणता येणार नाही. आम्ही पन्नासहून अधिक वॉकिंग टूर्स करतो मुंबईमध्ये. मला वाटत नाही जगामध्ये कुठल्याही एका शहरामध्ये एका वॉकिंग टूर कंपनीचे एवढे वॉक्स आहेत.
अच्छा.
म्हणजे दर रविवारी तुम्ही आलात तर तुम्हाला एक वर्ष लागेल आम्ही जे करतो ते दाखवायला, आणि आणखी शंभर वॉक्स करणं एवढं आहे मुंबईमध्ये, कळलं नाही.
हां, हां. <unintelligible> हं.
हे अडीच तासाचे वॉक्स असतात. मी असं हां मी आता एक्झाम्पल तुम्ही जर आमचा एक दादर पारसी कॉलनीमध्ये अडीच तासाचा आहे, त्याच्या बाजूला पाय गार्डन्सचा अडीच तासाचा आहे, त्याच्या पुढे पंजाबी गली म्हणजे व्हीजेटीआय एरिया तिकडे अडीच तासाचा आहे, आणि वडाळा स्टेशनच्या आजूबाजूला अडीच तास.
हं. बरं. हां. हं.
लोक वडाळा स्टेशनला नक्की तुम्ही दाखवता काय, पण त्या एकदा बघायला लागलं ना की छोट्या छोट्या गोष्टी एकत्र येतात. म्हणजे आता वडाळ्याला प्रति पंढरपूर म्हणतात, कारण तुकोबारायांनी बसवलेली मूर्ती तिकडे आहे, स्थापन केलेली मूर्ती जी हां विठ्ठलाचं मंदिर आहे, पण लोकांना माहिती नाही.
हां. हं. हं, हं. प्रसिद्ध विठ्ठलाचं मंदिर आहे. हां.
काही लोकांना माहिती असेल, ज्यांना वारकरी संप्रदायाबद्दल माहिती आहे ते त्यांना माहिती असेल, पण
आणि प्रत्यक्ष भेट दिलेली असते असं नाही. हो, म्हणजे
तर मला एक आनंद आहे की मी जेवढं म्हणजे एक पार्ट आहे की आम्ही वॉकिंग टूर्स करतो, पण कित्येक लोक कदाचित त्यांना परवडणार नाही वॉक करायला वगैरे.
हां.
तर मी जे सोशल मीडियावरती टाकलं आहे ते कितीतरी लोक अभिप्राय कळवतात, आम्ही जाऊन बघून आलो, तुम्ही सांगितलं.
हं. अच्छा. हां.
मी शंभर एपिसोड्स केले त्यांच्या यूट्यूब ह्याच्यावरती गोष्ट मुंबईची म्हणून, आणि मला अशी अशी पत्रं आली आहेत की मी कुठेतरी बुलढाण्यातला मुलगा ट्रेन पकडून आला, दोन रात्र सी एस टी स्टेशनवरती झोपलो आणि तुम्ही दाखवलेल्या वास्तू जेवढ्या बघता येईल तेवढ्या बघ बघता येतात.
हं. हां. वाह!
परवा मी राजभवनला गेलो तेव्हा तिकडे एक वाहन चालक आहेत, त्यांनी सांगितलं की तुमच्या व्हिडिओज बघून जेव्हा साहेबांचे म्हणजे राज्यपालांचे गेस्ट येतात त्यांना मी मुंबई दाखवतो तर ते खूप खुश होतात, thank you असं.
हां. अरे वाह! <chuckles>
तर असं खूप वेळा लोकं सांगतात. माझ्या मते the best compliment I have got is दक्षिण मुंबईच्या दिवाणखान्यामधून तुम्ही हेरिटेजबद्दलच्या गोष्टी या रस्त्यावरती आणल्या. रस्त्याने not in a wrong sense की मॅनला.
बरोबर. सर्वसामान्यांपर्यंत आणल्यात त्या.
आम्ही एकदा रेकॉर्डिंग करत होतो वडाळ्याच्या जवळ एका झोपडपट्टीमध्ये बी एम सीचा एक व्हिडिओ बनवत होतो आणि तेव्हा आतून एका झोपडीतून माणूस आला आणि सांगतो, साहेब तुमचे व्हिडिओ बघतो.
हां.
आता जर तळागळाच्या लोकांपर्यंत वारसाबद्दल पोचतं हे महत्त्वाचं आहे.
हं, हं.
नाहीतर काय असतं, एक एकदम असं उच्चभ्रू सोसायटी असते, ते लोक एक बिल्डिंग पाडली की वाईन आणि चीजच्या मीटिंगमध्ये असं discuss, oh this is very bad, तर त्याच्या पुढे मे असं नाही पाहिजे.
अगदी. हां. हं.
मे ते that section of society can influence, पण त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, पण जनसामान्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये रस घेतला पाहिजे तर वारसा टिकेल.
हं, हं. आणि हे मोठं यश तुमच्या व्हिडिओजना आणि टूर्सना मिळालेलं म्हणता येईल. तुम्ही म्हणताय तसं गेल्या वर्षभरात वीस हजार लोकांनी मुंबईमध्ये चालून, पदभ्रमण करून मुंबई पाहिली.
हो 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 हो
पण मग आता तुम्ही मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे वडाळा स्टेशन असेल किंवा आणखी काही हेरिटेज वास्तू इथल्या आहेत, तर याच्या पलीकडे आणखी काय काय तुम्ही दाखवता?
हम्म. हम्म. नाही, कसं आहे, प्रत्येक एरिया कसं आहे, शारदा द्विवेदी त्यांचं घर ॲक्च्युअली आकाशवाणीच्या जवळच होतं इकडे राममहलमध्ये, आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे बॉम्बे the cities within.
हो.
म्हणजे त्यांचं म्हणणं काय, मुंबई एक शहर नाही आहे, हे छोट्या छोट्या शहरं एकत्र आलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे माहीम वेगळं शहर आहे, वांद्रे खाडीच्या पलीकडे वेगळं शहर आहे, वांद्र्यातले लोक वेगळं विचार करतात, माहीमचे लोक वेगळे विचार, दादरचे लोक वेगळे विचार करतात, भायखळ्याचे, सगळं सगळीकडेच वेगळं.
बरं. उपनगरात आणखी वेगळं. हं.
आणि आपल्याला त्या भागाची अस्मिता समजली पाहिजे, त्याचं कल्चर समजलं पाहिजे.
हं.
तिकडे खाद्यसंस्कृती वेगळी असते, कारण जिकडून लोक आले त्याप्रमाणे ती खाद्यसंस्कृती आहे.
हां.
हे सगळं बघून, आणि ती बदलत असते, नथिंग is static. तर ती जी जशी बदलत असते ते लोकांना दाखवलं पाहिजे. लोक ते डॉक्युमेंट करून ठेवतात आणि आपल्याला माहिती नाही कधी कुठे कोण काय.
हां.
म्हणून तर आम्ही विचार केला, आधी आधी फक्त वॉक्स होते, पण आम्ही not for profit organisation म्हणजे सेवाभावी संस्था चालू केली.
हं.
खाकी हेरिटेज फाउंडेशन, कारण मला असं वाटतं की मुंबईबद्दल जे ज्ञान आहे ते एका ठिकाणी असलं पाहिजे, जे कोणालाही एकदम एकदम सोप्या, म्हणजे तुम्हाला घाटकोपरवरती रिसर्च करायचं आहे तर कुठे मिळणार तुम्हाला ज्ञान, तर ते कोलेक्ट करता आलं पाहिजे, ते कोणाला ॲक्सेस करता आलं पाहिजे.
हां.
रिसर्चर्स असतील किंवा साधा माणूस असेल की माझे वडील घाटकोपरमध्ये राहत होते तर त्या त्यावेळेला घाटकोपर काय होतं तुम्हाला बघायचं, तर जे काय असतील ते फोटोग्राफ्स हे ते कलेक्ट, असं एक म्हणजे म्हणून ती संस्था क्रिएट केलेली आहे.
हं.
आता आता ती म्हणजे रूप घेते, आकार घेते, त्यामुळे वेळ आहे मोठं बनण्याकरता, पण प्रयत्न आहे.
हां, अच्छा. रूप घेते, आकार घेते. हां. <chuckles> हां.
आणि म्हणून खाकीचा फुल फॉर्म असा आहे, keeping heritage alive and kicking in India.
हां.
म्हणजे आपला वारसा, वारशाचं संवर्धन करण्याकरता ह्याचा जन्म झालेला आहे.
हं.
असं नाही आहे की मला काहीतरी कुठला तरी धंदा चालू करायचा, मग वाण्याचा धंदा चालू करायचा की हे चालू करायचं, असं नव्हतं. म्हणजे धंदा चालू करण्याकरता नाही, मी वाट बघितली कित्येक वर्ष की कोणतरी हे करेल, पण नाही करत. शिवाजी व्हावा पण शेजारच्या घरात असं म्हणतात ना, तर तसं लोका मी सो खूप वर्ष वाट बघितली कोणतरी हे करेल, पण जेव्हा नाही केलं तेव्हा मी बोललो एक दिवस की मन why not me, if I don't do it.
हं, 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 हं. हो. Why not me असं.
तर मी मी नेहमी म्हणतो कुठलीही चळवळ ही रिले रेस असते.
हं, हं.
म्हणजे शारदा द्विवेदींनी चालू केली फॉय नेसन, त्यांच्या पिढीमध्ये केवढे तरी लोक होते पण नंतर नाही आहेत, तर ती त्यांनी तो बेटन पास केला पण ती पकडणार कोण, तर पुढे धरायला तो वारसा पुढे मशाल घेऊन जाण्याकरता ही संस्था मी बनवली.
हां. हां. पुढे धरायला. हं, हं.
आता किती त्याच्यामध्ये यश येईल हे बघू, कालांतराने कळेल.
पण आता मात्र आत्ता तरी छान टीमसुद्धा तुमची एकूण तयार आहे.
हो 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 हो
म्हणजे जशी तुम्ही ही माहिती सहज साध्या सोप्या शब्दात सांगता.
हो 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 कारण ट्रेनिंग असतं, एवढं रिगरस ट्रेनिंग असतं की सहा महिने ट्रेनिंग चालतं वेगवेगळ्या विषयांवरती.
हां.
हां, म्हणजे स्थापत्य असेल, कला असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, सिविक्स, नेचर, ह्या सगळ्या गोष्टींवरती मुंबईबद्दल तुम्हाला एकदम खाद्यसंस्कृतीवरती असेल, धर्मावरती असेल, आणि हे एकदम डिटेलमध्ये ट्रेनिंग असतं, त्याच्या टेस्ट असतात.
बरं. हां. हं.
हे थिअरी पार्ट झालं. आणि मग एक प्रॅक्टिकल पार्ट असतो ज्याच्यात कसं कंडक्ट करायचं, म्हणजे लहान मुलं असतील तर कसं बोलायचं, प्रौढ असतील तर कसं बोलायचं, म्हातारे असतील तर कसं बोलायचं, विदेशी असले तर कसं बोलायचं, आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या कनेक्शन्स कसे बनवायचे त्यांच्याबरोबर, की जपानहून आलेली एक आर्टिस्ट आहे, आयर्लंडहून आलेले डॉक्टर आहे, ह्यांच्याकरता तोच वॉक वेगळा बनतो, कारण ते डॉक्टर आहेत, ते आयर्लंडहून आलेत, आयर्लंड आणि मुंबईचे कनेक्शन्स काय आहेत.
हां, हां. हो, अच्छा. हं. हां. हं, हं, हं. हां. हं.
जर व्यक्ती साताऱ्याहून आला तर साताऱ्याच्या माणसाला काय बोललं पाहिजे, कनेक्ट असला पाहिजे, तर तुम्हाला मुंबई बोलणार तुमच्याशी, बरोबर आहे.
म्हणजे कनेक्ट फार महत्वाचं. हं.
जेव्हा तुम्ही कोल्हापूरहून आलेल्या माणसाला सांगितलं की शाहू महाराज ग्रँट रोडच्या जवळ खेतवाडीमध्ये त्यांचा बंगला होता, पन्हाळा लॉज, कळलं ना, तर ते कनेक्ट होतं.
अच्छा. हं.
नाहीतर तोपर्यंत त्या माणसाला मुंबई ही आपली नाहीच.
लांब आपल्यापासून. हो. हं, हं.
उर्वरित महाराष्ट्राला असं वाटतं कधी कधी की मुंबई हा मुंबई वेगळीच आहे काहीतरी, असं नाही आहे.
हं. हं.
मराठी माणसाचा वारसा, मराठी कल्चर, मी मी असं म्हणत नाही दुसरं सगळे कल्चर दाखवतो, पण मराठी वारसा जो मुंबईमधला आहे मराठी लोकांनाच माहिती नाही तर बाकीच्या लोकांना कळणार कसा, तिथपर्यंत घेऊन जाण्याची गरज आहे.
हो. बरोबर. म्हणजे ही स्वत्वाची जाणीव करून देणं सुद्धा आहे याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर.
खरं आहे, खरं आहे.
तुम्ही आत्तापर्यंत किती टूर्स अशा मुंबईच्या वेगवेगळ्या पन्नास तुमच्या टूर्स आहेत, पण किती तुम्ही स्वतः अ,
हां, मी सांगू का, साठ आहेत ॲक्च्युली, साठपर्यंत जातं. त्याच्यातल्या मला वाटतं फॉर्टी फाय फॉर्टी सिक्स तरी मी करतो, करू शकतो.
अच्छा. हां, हां.
ओके, मी आता होस्ट करणं बंद केलं, कळलं ना, कारण मी फोकस करतो, कारण आम्ही आता विदेशामध्ये सुद्धा लोकांना नेतो, परत भारताचं कनेक्ट विदेशाबरोबर दाखवण्याकरता.
अच्छा. हं. हं, हं, हं.
तर तुर्कस्तान असेल, उझबेकिस्तान असेल, अझरबैजान, कंबोडिया, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आता इजिप्तमध्ये नेणार आहोत की इजिप्तच्या संस्कृतीचा आणि भारताचा काय कनेक्ट आहे हे लोकांना कळलं पाहिजे.
बरं. हं. अच्छा.
एवढे कनेक्शन्स असतात भाषेमध्ये, खाण्यामध्ये, केवढ्या तरी गोष्टीमध्ये, केवढं तरी.
हां. काही ना काही साम्यस्थळंही सापडतात.
आता उझबेकिस्तानमध्ये त्यांना तर अतिप्रचंड कुतूहल आहे भारतीय लोकांबद्दल.
हं.
जिकडे मी आत्ताच एक ट्रिप नेलेली आम्ही उझबेकिस्तानला, तिकडे जेवढे लोक मला नमस्ते केलं तेव्हा आयुष्यामध्ये भारतामध्ये कोणी एवढं नमस्ते केलं नसेल.
हं, हं.
एक चारशे लोकांनी पूर्ण उझबेकिस्तानमध्ये लहान पोरं असतील, जिकडे भारतीय दिसला की ते त्या लोकांना अतिशय आवडतं नमस्ते करायला.
बरं. हां.
आपण करत नाही, पण ते लोक त्यांना ते कुतूहल आहे.
अरे वाह! हं.
ते अशा छोट्या छोट्या गोष्टी आणि ती तिकडून आलेल्या केवढ्या तरी गोष्टी आपल्या खाण्यामध्ये तिकडे कळतं की भाषेमध्ये किती सिमिलॅरिटी आहे, कारण सिमिलर वर्ड्स आहेत, कारण पर्शियन आणि अरेबिकमधून आपल्याकडे जसे आले तसे त्यांच्याकडे पण गेले.
हां. हं, हं, हं. हो.
तर हे जे दुवे आहेत हे दाखवण्यामध्ये तेव्हा तुम्हाला एक कनेक्ट होतं, नाहीतर तुम्ही जाऊन चांगले फोटो काढता आणि इंस्टाग्रामवर टाकता, त्याच्या बियॉन्ड काही होत नाही.
हं. बरोबर.
तर विदेशातून येणाऱ्या लोकांना मुंबईचं त्यांच्याबरोबर कनेक्ट झालं पाहिजे आणि इकडून आपण पर्यटक बाहेर नेतो त्यांना तिथली संस्कृती समजली पाहिजे. It is about who you are, तुमच्या व्यक्तिमत्वाशी कनेक्ट करून दिलं तर तुम्ही आजन्म ते लक्षात ठेवता. असं
लक्षात ठेवता. खरं आहे. पण मग आता तुम्ही मुंबईची वैशिष्ट्य हे काय-काय सांगाल आम्हाला?
जे मी आधी सांगितलं, वेगवेगळ्या भागाला वेगवेगळं बघितलं पाहिजे. आता कुलाबा, कुलाबा म्हणजे गेटवेच्या दक्षिणेचा भाग हा कुलाबा. कुलाबामध्ये एवढ्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या जे खूप लोकांना माहिती नाही. म्हणजे अफगाण चर्च असेल, म्हणजे हे मोठ्या मोठ्या गोष्टी माहिती आहेत, बरोबर आहे.
हां.
पण केवढ्या ते आता त्याच्यामध्ये, कारण मिलिटरी आणि नेव्ही, म्हणजे आर्मी आणि नेव्ही ह्यांचे सगळे अशाहीच्या लढाईमध्ये मराठ्यांना इंग्रजांनी हरवलं, तर त्याची स्मारकं आहेत. म्हणजे मराठ्यांना हरवल्याची स्मारकं मुंबईमध्ये आहेत, पण लोकांना माहिती नाही.
बरं.
किंवा इकडे इटालियन वॉर मेमोरियल्स आहेत. शिवडीला आशिया खंडातली सगळ्यात मोठी ख्रिस्ती लोकांची दफनभूमी आहे.
हं.
तर तिकडे एवढ्या नाना प्रकारचे वेगवेगळ्या लोकांच्या समाधी आहेत आणि मराठी ज्यू लोकांच्या आहेत, कारण बेने इस्रायल ज्यांना म्हणतो. खूप ठिकाणी तुम्हाला दिसतील की अशा गोष्टी नावांबद्दल, माहीम माहीम का आहे, वांद्रे वांद्रे का आहे, विलेपार्ला का आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी कळतात, गल्ल्या बघितल्या पाहिजे.
हो. हां. बरोबर. तर
आणि असं नाही आहे की दक्षिण मुंबईतच सगळं आहे, बोरिवलीला जा, कांदिवलीला जा, सगळीकडे एवढ्या गोष्टी आहेत आपण बघत नाही.
हं.
म्हणजे त्याच दिवशी कोणीतरी सांगितलं की the city with maximum number of archaeological finds भारतामध्ये ही मुंबई आहे.
हं.
आपल्या डोक्यामध्ये असं असेल की दिल्ली असेल किंवा कलकत्ता, आपण नाही, आपल्याला आपला वारसा माहिती नाही, असं आहे ते.
अच्छा. हं. हां, पण मग असं उपनगरामध्ये आणखी कोणती कोणती अशी खास स्थळं?
खास माझं फेवरेट मी नेहमी म्हणतो वीरगळ आहेत. वीरगळ म्हणजे ज्या लोकांनी आपल्या प्राणाचा त्याग केला त्यांचं राज्य किंवा त्यांचं गाव वाचवण्याकरता परकीय आक्रमण झालं असेल त्यांना वीरगळ किंवा हिरो स्टोन जसं म्हणतात.
हं, हं. हां.
आणि क्लब ॲक्वेरिया म्हणून बोरिवलीला आहे, तर त्याच्या आवारामध्ये असे पाच की सहा वीरगळ आहेत जे हजार वर्षाहून जुने आहेत आणि त्याच्यावरती नौकायुद्ध दाखवलेलं आहे.
बरं.
बरोबर, म्हणजे स्थानिक जे शिलाहार राजे वगैरे होते त्यांचं आणि बाहेरून आलेले शक्त्यांचं युद्ध समुद्रामध्ये झालेलं हे त्याच्यावरती काव केलं.
अच्छा. हं. हं.
आता हे ऑलमोस्ट आठशे ते हजार वर्ष म्हणजे त्यात डिस्प्यूट आहे की किती एक्झॅक्ट असेल, पण ते एका गार्डनमध्ये पडलेले आहेत.
हं. अच्छा.
तिकडे लोक येऊन त्यांना देवी म्हणून पूजतात, पण त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याकरता काय आहे तिकडे एक फलक पण नाही.
हां. हां.
हे करण्याचं गरज आहे. गांधी आश्रम आहे तिकडे एक.
हं.
म्हणजे मुंबईमध्ये आम्ही परवाच लिस्टिंग केलं, पन्नासहून अधिक संग्रहालय आहेत, छोटी मोठी, पण लोकांना माहिती नाहीत.
बरं.
म्हणजे फोर्ट एरियामध्येच काय ते सतरा एक संग्रहालय आहे छोटी मोठी. म्हणजे काही बँकांची आहे, म्हणजे स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक, त्यांची स्वतःची दालनं आहेत दाखवण्याकरता की आमचं, आणि ती ओपन आहेत, लोक जाऊन बघू शकतात, पण लोकांना माहिती असेल तर जातील ना.
हं. रिझर्व्ह बँकेचं आहे. हो. हं. हं, हं.
तर पन्नासहून अधिक संग्रहालयामध्ये दर रविवारी किंवा शनिवारी तुम्ही गेलात, विकेंडला गेलात तर एक वर्ष लागेल तुम्हाला संग्रहालय बघायला, पण माहिती असेल तर जातील लोक, असं आहे.
खरं आहे. हं. हं, हं.
तर प्रयास हाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं तर लोक फाइंड आउट करतील.
हं.
भायखळा बघा, भायखळ्यामध्ये घोडपदेवाचं मंदिर आहे, अप्रतिम आहे, कारण it is solidified lava flow.
हं.
म्हणजे लावा हा सॉलिडिफाईड झाला साडेसहा कोटी वर्षापूर्वी, ते एका मंदिराच्या मध्ये देव म्हणून पूजला जातो आणि बघण्यासारखं आहे.
अच्छा. हं, हं.
किंवा इकडूनच वॉकिंग डिस्टन्सवरती खाडादेवी आहे, म्हणजे कुलाबा कॉजवेवरती खाडादेवी आहे, तसंच वोल्कॅनिक लावा फ्लो आहे.
हां.
अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या ज्वालामुखीतून आलेल्या, गिलबर्ट हिल खूप लोकांना माहिती आहे, तसंच संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये पिलो लावा आहे.
ज्वालामुखीतनं निर्माण. हं, हं. हां. हं.
म्हणजे जिओलॉजिकल वंडर्स आहेत, नॅचरल वंडर्स आहेत, आर्किटेक्चरल वंडर्स आहेत. खाद्यसंस्कृती तर सगळीकडे वेगवेगळी आहे.
हां.
तुम्ही माटुंग्याला गेला तर दाक्षिणात्य पद्धतीचं आहे, दादरमध्ये मराठी पद्धतीचं मिळतं.
हं.
अशा वेगवेगळ्या ठिकाणी आप आपलं सगळं जे खाण्याचे पदार्थ आहेत हे सुद्धा कॉस्मॉपॉलिटन आहेत.
हां, हां.
म्हणजे गुजरातच्या आंबट गोड चटण्या, उत्तरेचा चाट आणि महाराष्ट्राचा भडंग एकत्र आल्यावरती आपली भेळपुरी झाली, बरोबर.
हं. हं, हं.
तर आपले खाद्यसंस्कृतीसुद्धा अशी आहे की सगळ्यांचं मिलन झालेलं आहे.
हां. मिश्रण आहे त्याच्यामध्ये अगदी.
हां, आणि ते मला वाटतं लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की नाहीतर नुसतीच भेळपुरी खाल, पण कुठे भेळपुरीचा जन्म झाला हे सांगितलं तर लोकांना आणखी मजा येते त्याच्यामध्ये.
हां. हो. बरोबर. ज्यावेळेला बाहेरच्या राज्यातनं आपल्याकडे मुंबईत लोक येतात, त्यावेळेला इथे खरेदीला कुठे जाऊ?
हं.
मग त्यावेळेला आपण त्या मार्केट्सचा विचार करतो.
हं.
नाहीतर एरवी असं होतं की आपलं ठरलेलं एक दुकान वगैरे असतं, त्याच ठिकाणी घेऊन जातो.
बरोबर. हं. बरोबर.
पण बाहेरच्या लोकांना मात्र ह्यामध्ये खूप रस असतो आणि हे सगळं तुम्ही फार इंटरेस्टिंगरित्या लोकांना आवडेल अशा प्रकारे सांगत असता.
खरं आहे. हो, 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 हो.
तर अ, मार्केट्स आहेत, रस्ते, त्यांची नावं कशी पडली हाही इतिहास.
हो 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 आम्ही खूप ठिकाणी म्हणजे महानगरपालिकेबरोबर गावदेवी एरियामध्ये चार पाच रस्त्यांवरती जुनी नावं आणि नवी नावं, म्हणजे पूर्वी हार्वी रोड होता तर हार्वी कोण, आणि आता पंडिता रमाबाई आहेत तर पंडिता रमाबाई कोण, हे आत्ताच्या लोकांना आणि सहज सोप्या भाषेमध्ये इंग्रजी आणि मराठीमध्ये अशा चार रस्त्यांवरती लावलं.
अच्छा. हं.
त्याच्यावरती केवढा तरी फरक पडला, कारण लोकांना कळलं की आम्ही राहतोय या रस्त्यावरती, काशीबाई नौरंगे कोण, तोपर्यंत लोकांना वाटतं कोणतरी एक बाई होऊन गेली, पण त्या बाईनी स्त्रियांकरता काय काय केलं हे त्याच्यावरती आपण नमूद केलं की लोक म्हणजे ते आश्चर्यचकित होतात की अच्छा एवढी मोठी बाई आपल्या रस्त्यावरती नाव आहे, मग त्यांची जरा कॉलर टाईट होते की आम्ही अशा ठिकाणी आहोत असं.
हां. हं. हं, हं. पण हे सगळं समाज माध्यमावरती पाहणं म्हणजे तुमच्या YouTube चॅनलवरती किंवा Instaवर पाहणं हे वेगळं.
हो हो हो
पण प्रत्यक्षात ज्यावेळेला फिरता त्यावेळेला तरुणांचा सहभाग हा कितपत असतो?
हो
त्यांना आवडतं हे ऐकायला?
हो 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 पण कसं आहे, नेहमीच परवडेल असं नाही त्यांना, म्हणजे पाचशे ते हजारच्या मध्ये वेगवेगळे आम्ही हे ठेवतो.
हं.
स्टुडंट्स करता डिस्काउंट असतो, स्टुडंट आणि रिटायर्ड लोकं आहेत, म्हणजे सिनियर सिटीजन ह्यांच्याकरता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट असतो जो आम्ही देतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर ते येतात, कळलं, पण कधी कधी परवडत नाही, कधी कधी अटेन्शन स्पॅन छोटा असतो आजकाल, म्हणून दहा मिनिटाचे व्हिडिओ, आता तर मी एक मिनिटाचे व्हिडिओ करतो माझ्या इंस्टाग्रामवरती वगैरे, एक मिनिटामध्ये Mumbai Mumbai in a minute असे दर शनिवारी सकाळी मी रिलीज करत असतो की लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, कारण तेवढा वेळ मिळतो त्यांना, तेवढं बघून तरी शोधायला लागतील, तरी खूप आहे आपल्याकरता.
हां, हां. अच्छा. अच्छा. हं. हां. खरं आहे. या प्रकारचा इतिहास आपल्या शहराचा जाणून घेणं, जपणं, अ, सांगणं हे कसं आवश्यक आहे?
नाही, आवश्यक कसं आहे, झपाट्याने शहर बदलतंय. म्हणजे आत्ता एक वर्षापूर्वी गिरगाव होता आणि आता मी आत्ताच आईला घेऊन गेलेलो चेकअप करता सैफीमध्ये, ते गिरगाव दाखवला, आई घाबरली, काय झालं हे, किती इमारती, किती टॉवर झालेत असं.
टॉवर. हं, हं.
तर हे खूप झपाट्याने बदलतंय आणि पुढच्या दहा वर्षामध्ये बदलून जाईल. त्याच्या आधी जे काय तुम्हाला डॉक्युमेंट करता येईल आणि त्याच्याकरता एक मला वाटतं एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये एक असं ॲप असलं पाहिजे ज्याच्यात लोकं आपल्या मेमरीज टाकू शकतील. म्हणजे येणारे लोकं जे असतील त्यांच्याकरता हे खूप सोपं जाईल बघण्याकरता की ह्या ह्या इमारतीमध्ये काय होऊन गेलं, की कोण राहून गेलं.
हं. हां. हं.
म्हणजे मी पार्ल्यात लहानाचा मोठा झालो तर अजमल रोडवरती एक पांढरा बंगला मला लहान असताना आवडायचा आणि त्याला लाल स्टेअरकेस होती, पण कोणाचा बंगला होता मला माहिती, आत्ता मला माहिती आहे तो पु ल देशपांडेंचा बंगला होता, कळलं ना.
अच्छा. हां. <chuckles>
मग तेव्हा माहिती असतं तर आणखी आनंद झाला असता.
बरोबर.
आजूबाजूला कोण राहतं, काय राहतं, कोण राहून गेलेत आणि त्यांनी आपल्यावरती काय केलं.
हं.
म्हणजे मालाडमध्ये खूप कमी लोकांना माहिती आहे की फिल्म इंडस्ट्री एवढी मोठी होती, फिल्मालय असो किंवा ते बॉम्बे टॉकीज असो, त्याचा एवढा इतिहास आहे. पण तिकडे आता काय कार रिपेअरचे गॅरेजेस आहेत.
म्हणजे हे बदल फार हां.
बदल आहेत केवढे तरी आणि ते लोकांपर्यंत पोचले पाहिजेत की काय काय होऊन गेलं. आणि मुंबईमध्ये केवढं तरी आहे, म्हणजे ठाण्यात आहे, वसईमध्ये आहे, नव्या मुंबईमध्ये आहे, उरणला आहे.
हं.
म्हणजे असं मुंबई शहरात लोकांना असं वाटतं की फोर्ट एरियामध्ये आलं म्हणजे हेरिटेज वगैरे, असं नाही आहे.
हां. <chuckles> मुंबई महानगर आहे ते.
खूप काय आहे, मुंबई महानगर आहे सगळ्याच बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीत.
हो.
जुहूमध्ये बघण्यासारखं केवढं तरी आहे, पार्ल्यामध्ये आहे, अंधेरीला आहे, सांताक्रूजला आहे, इर्ल्याला आहे, सगळीकडेच आहे.
हां. अर्थात या सगळ्याबद्दल प्रेम हवं नाही का?
हं.
ह्या सगळ्या स्थळांविषयी आपल्याला काहीतरी जाणून घेण्याची इच्छा उर्मी हवी आणि ही सतत तुमच्या बोलण्यातनं जाणवते. त्यामुळे हे एका भागात सगळं तुमच्याकडनं ऐकणं खरंच कठीण आहे.
<laughs>
पुन्हा कधीतरी आपण याच्यावरती एक वेगळी मालिका करू शकू असं वाटतं.
नक्की. नक्की, नक्की, नक्की.
bharat gothoskar सर, आपण इथे आलात आणि फार छान आम्हाला मुंबईची सफर असं मी म्हणणार नाही याला, कारण एकूणात मुंबई कशी आहे आणि काय काय बघितलं पाहिजे, काय दृष्टीने विचार केला पाहिजे, हे आज तुमच्याशी बोलल्यावर लक्षात आलं.
हं.
आपण इथे आलात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, जाणूया वारसा याविषयी भरत गोठोसकर यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.